नमस्कार, आपला रविराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग आज पाहूया कवी प्राध्यापक राजेंद्र दास यांची कविता. कवितेचं शीर्षक आहे तण.
कवी राजेंद्र दास यांची कविता आहे तण. एके दिवशी तण काढताना बाप म्हणाला, लेकरा तण भारी वाईट. कुठं बी दिसलं की उपटून टाक, धानाचा जीवच घेते बघ. बांधावरच उभा राहून मी हो म्हणालो. माझ्या विस्ताराची काळजी लागलेला बाप म्हणाला, लुंग्या गणिक पोरं होऊ दे, पण पोरासनी म्हणावं येताना पावसाची चार नक्षत्र वाढवून आणायला विसरू नका. बापाचं बोलणं असं तिढ्याचं, धोधाड वाहणाऱ्या ओढ्याचं. वय होत चाललं तसं कळू लागलं. नांगरटीतून हिंडताना मन ढेकळाबरोबर जळू लागलं. बापाच्या देहासोबत अर्धी उमर सरून गेली. बापाच्या देहासोबत अर्धी उमर सरून गेली. देवा, आता तरी तुझ्या पावलांना आमची नांगरट दिसू दे. तण वाढण्यासाठी तरी निदान रान हिरवं होऊ दे. तण वाढण्यासाठी तरी निदान रान हिरवं होऊ दे.